हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा मैत्रिणींनो, आज जे आहे ना कटिंगचा व्हिडिओ जो आहे तो कटिंग करायला भेटलाच नाही, त्याच्यामुळं मी आज जे आहे ना इथं मी तुमच्यासोबत एक डिझाईन ब्लाऊज शेअर करते जो एका कस्टमरचा आलेला होता. आणि त्याचं असं झालं की हा ब्लाऊज जो आहे तो डिझाईन त्याची अशी होती की आपल्याला कटही करता येत नव्हती, त्याला मोराची डिझाईन होती आणि कस्टमरला ती मोराची डिझाईन पण पाहिजे होती. तर आता मग ती डिझाईनचा आकार पण थोडासा वेगळाच येत होता, पण काही अडचण नाही, आपण त्याला एकदम छान असा लुक दिलेला आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे फायनली कशा पद्धतीने दिलेला आहे म्हणून. आणि व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. अगदी छोटासा आहे, 6 मिनिटाचा. आज मी दुपारून ब्लाऊज शिवायला सुरुवात केली आणि 2 ब्लाऊज स्टिच केले आणि कोणचे कोणचे ब्लाऊज स्टिच केले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर हा पण एक त्याच्यामध्येच निघाला त्या बाहीच्या खाली, म्हणून बाहीच्या वरती जी काही डिझाईन आहे आपण हा बाही घेतलेली आहे. तर एल्बो बाही असती तर मग ती पॅच जो आहे ना तो वर असा दंडावरती आला असता, जो आपण छोटासा पॅच बघितला तो. पण कस्टमरला हाफ बाही पाहिजे होती आणि तो पॅच जर टाकला तर आता तो छान वाटणार नाही, त्याच्यामुळं मग मी तो टाकला नाही. तर बघा या पद्धतीने हे जो लुक आहे ब्लाऊजचा मी तुम्हाला शेवटी याचं व्यवस्थित सांगणार आहे डिटेलमध्ये की आपण ते कशा पद्धतीने घेतली आहे डिझाईन आणि कशा हेतूने घेतलेली आहे म्हणून. तर संपूर्ण ब्लाऊज मी इथं स्टिच करून घेतलेला आहे आणि फिटिंग पण करते. 34 साईजचं ब्लाऊज आहे हे. तर आपण पॅटर्न ठेवून कटिंग करून मग स्टिच केलेला आहे. एक प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे जो तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे, जो मी आज पार दुपारून बसले होते मशनीवरती. काही ब्लाऊज कट केले आज आणि 5 एक ब्लाऊज कट केले आणि त्याच्यानंतर 2 ब्लाऊज स्टिच केले आणि एक साडीला फॉल लावला. तर 7 वाजेपर्यंत माझं एवढं काम झालं. आता अजून त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज दुसरा पण स्टिच करायचे आहेत. तर हे ब्लाऊज झाले की मग आपण ते ब्लाऊज स्टिच करणार आहे. तर या पद्धतीने फिटिंग वगैरे पण झालेली आहे. 6.75 इंचाचा दंडघेरा आहे ह्या ब्लाऊजचा. चेक केलं थोडंसं तर आहे ना, थोडंसं हे बघा एकदम नॉर्मल जे आहे ना थोडंसं एकदम म्हणजे अर्धा इंचाला पण कमी, पाव इंच धरलं तरी चालेल, एवढं एक्स्ट्रा होतं. तरी पण मी थोडी थोडी टीप जी आहे ना ती कमरेला दोन्ही पण साईडनी मारून दिली. आता हा एकदम परफेक्ट 32.5 इंचाचा कमरेला फिटमध्ये व्यवस्थित झालेला आहे.
तर तो एक ब्लाऊज मी कंप्लीट केला. त्याच्यानंतर हा पण एक ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे आणि मटका गळा आहे, प्रिन्स कट आहे, 28-30 साईज आहे. आणि बघा छान असे छोटेसे लटकन बनवलेले आहेत. तर आज कोणतीही कटिंगचा व्हिडिओ बनवायला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळं म्हटलं चला तुम्हाला मी आज जे काम केलं ते तुमच्याबरोबर शेअर करते. मटका गळा घेतलेला आहे आणि या पद्धतीने लेस टाकून दिलेली आहे, तर बघू शकता. आणि पैठणी साडी आहे, खूप सुंदरीचा कलर आहे, मला तर खूप आवडला. आणि हे बघा, तर छान असं आपलं ब्लाऊज, एकदम छोटंसं ब्लाऊज आहे, 28-30 साईजपर्यंत आहे हे ब्लाऊज, मापाला ब्लाऊज होतं. आणि बघा या पद्धतीने आपला ब्लाऊज इथं स्टिच आहे. एकदम छोटासा ब्लाऊज आहे तरी पण आपल्या ब्लाऊजला पफ वगैरे एकदम मस्त छान असा आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने हा एक ब्लाऊज स्टिच केला. त्याच्यानंतर ही साडी आपण फॉल लावलेली आहे, हे बघा कलर वगैरे एकदम मस्त आहे, पैठणी खूप सुंदर आहे. मी त्या ब्लाऊजचं तुम्हाला सांगते मी त्या ब्लाऊजमध्ये काय झालेलं आहे म्हणून. तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि 36 साईजचं ब्लाऊज आहे, हे बघू शकता. खूप सुंदर या ब्लाऊजचा पण लुक आहे. आणि बॅक साईड तुम्हाला दाखवते, हे बघा ही जी बॅक साईड आहे हिच्यामध्ये काय झालं तर ही जी डिझाईन आहे तुम्ही बघू शकता. आता हा मोर इथं दिलेला आहे, आता ही डिझाईन घ्यायची कशी, आता कस्टमरला पण प्रश्न पडला की आता ही डिझाईन घ्यायची कशी बुवा, इथं जर आपण गळा वगैरे टाकला तर ही डिझाईन जाऊ शकते, त्यामुळे ही डिझाईन पण आपल्याला पाहिजे आहे. तर मग आपण इथं काय केलेलं आहे तर जशी डिझाईन आहे तसाच याला आकार वगैरे देऊन घेतला आणि आहे अशीच डिझाईन ठेवली. मग इथे एक छोटासा असा वर कोपरा निघतो, त्यामुळं आपण इथं छोट्याशा नॉड पण टाकून दिलेल्या आहेत. आता कस्टमरने ट्राय केला की मग याला थोडंसं लूज पाहिजे की टाईट पाहिजे हे आपल्याला नंतर कळण, त्यासाठी मी आतमधून थोड्या एक्स्ट्राच्या नॉड पण ठेवलेल्या आहेत. म्हणजे लूज करायचं असेल तर मग आपण लूज पण करू शकतो, बाकी टाईट करायचे असेल तर टाईट पण करू शकतो, ज्यावेळेस त्या ट्राय करतील त्यावेळेस समजा. बाकी फायनली या पद्धतीने मी ब्लाऊज हा स्टिच करून घेतला. आपली डिझाईन जशीच्या तशीच राहिली आणि लुकसुद्धा खूप छान याचा दिसतोय. बघा आता तुम्हाला दिसेल या पद्धतीने पाठीवर टाकल्यावर पण छानच वाटणार आहे. इथं आपण एक बटन वगैरे पण टाकू शकतो या पद्धतीने. तर अंधार झाला आहे, खूप टाईम झाला, 7 वाजलेले आहेत. मी 2 ब्लाऊज स्टिच केलेले आहेत, अजून ब्लाऊज स्टिच करायचा आहे. कट करून ठेवलेला आहे मी ब्लाऊज, दाखवते. आता हा ब्लाऊज जो आहे नेक्स्ट ब्लाऊज हा स्टिच करायचा आहे आणि तो पण ब्लाऊज प्रिन्सेस कट आहे. हे बघा या पद्धतीने कट केलेला आहे. तर फॅनच्या हवेने त्याचे पार्ट थोडेसे हे झाली आहे, तर ते आपण हे करून घेऊ. तर मी आता पटदिशी जे आहे ना चहा वगैरे घेणार आहे. 7 वाजलेले आहे, दिवाबत्ती करायची आहे आणि मग त्याच्यानंतर स्टिचला परत बसन, त्याच्यानंतर स्वयंपाक करायचा आहे. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला आजचा घाईघाईमध्ये बनवलेला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक पण करा आणि चॅनलवर कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब पण करा.